हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, खूप बघण्यासारखा राहणार आहे आणि होप तुमचं हसून हसून पोट दुखणार आहे. तर अं, हा होणार आहे कॉल व्हिडिओ होणार आहे. तर मी तुम्हाला सांगणार नाही काय होणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हा सगळा जो व्हिडिओ आहे तो सगळा दीक्षा करणार आहे, मे बी मी पण करेल, अं, पण मी तिला सांगितलं आहे, म्हणजे थोडासा अवघड टास्क म्हणू आपण त्याला, पण मजा येणार आहे बघायला. होप तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय व्हिडिओ. तर चला बघूया आपण कसा वाटतो. आता कॉल करूया आपण आणि मी तिला सांगणार आहे काय करायचं आहे. तिलासुद्धा माहिती नाही नक्की काय करायचं आहे, पण मी तिला सांगणार आहे काय करायचं आहे. मे बी तुम्ही अं, बघितल्यावर तुम्हाला आवडेलच. तर अं, बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय व्हिडिओ. तर चला बघूया. तर गाईज आता अं, व्हिडिओला सुरुवात करणार आहे. हाय कर. तर आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तिला माहिती नाही काय करायचं आहे. तुला काय करायचं आहे माहिती आहे का?
काय करायचं?
तुला तुला आत्ता अं, वहिनींना फोन करायचा आहे.
हम्म.
कुठल्या वहिनींना कळलं? हां, प्रज्ञा वहिनींना. हां, त्यांना फोन करायचं आहे आणि मी सांगाल तसं तुला बोलायचं आहे त्यांना.
हा.
हां, फक्त माझा आवाज त्यांना नाही गेला पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे तू असं का बोलते अचानक, काय झालं नाही का.
हम्म. हम्म.
तर लाव फोनचं. मी जे बोलेल ते बोलायचं तुला, परत पलटी नाही मारत, मी नाही बोलत, ते नाही करत, ते नाही करत. मी जे नाही, मी कसं बोलू आता?
तुम्ही बोला. मग
तू म्हणजे तुझी चांगली, म्हणजे असं म्हणू शकतो, तुझी एक मैत्रीण आहे ती वहिनी झाली किंवा अजून दोघं तिघं असतील, ते तुझे म्हणजे तुझे तुझ्या जवळचे लोक आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना असं काहीतरी म्हणजे असं वाटलं पाहिजे, ऑर्डर अरे आज म्हणजे अचानक कसं काय बोललं हिनी दीक्षानी, काय झालं नक्की नाही का असं, आणि म्हणजे हसण्यासारखं होईल.
हम्म.
तू तू लाव फोन, चल फोन लाव लवकर. पहिले फोन लावले लावले म्हणायचं हॅलो ऐक ना, कुठं आहेस?
हम्म.
ते म्हणतील घरी. परत एकदा विचार कुठे कुठे, मग ती म्हणून घरी आहे. मग मी सांगतो पुढं काय म्हणायचं. हा चल, लावला का?
लावलाय. हॅलो. हॅलो,
बोला ना.
कुठे आहे?
घरी आहे.
काय करते?
तुम्ही? काय नाही, झोपत होते, बोला.
झोपत होती का? ओवी काय करते?
झोपली आहे.
हा का?
हा.
काय नाही, असंच केलता फोन.
आवाज आले ना.
काय?
आभाळ.
हा ना, पाऊस पडेल वाटतंय.
झालं का काम?
हा झालं. जाऊ.
हा जाऊ बाई I love you, जाऊ बाई I love you.
Hello, झालं काम तुझं? का ग? हा का?
बोल की बोल की हसायला म्हणजे काय बोल, I love you बोल.
कोण नाही. टी अगं टीव्हीत ना आवाज येतोय. आवनी फोन बघायला लागली ना. Hello, I love you.
नाही अजून एकदा बोल, अजून एक अजून एकदा बोल.
मला बोल, मला बोल.
अरे बोल बोल बोल.
हॅलो.
हॅलो,
अहो काय म्हणताय?
I love you बोलले ग.
कशासाठी?
असंच असंच प्रेम जागा झालं तुझ्यावरती.
हा काय लग्न तो?
क्या बात है, क्या बात है.
अगं माझा नवरा ग बाई, माझ्याकडनं काय काय करून घेतो.
अरे अरे बापरे.
का ओ ते टाकतील बर का. हा व्हिडिओ बनवत असेल तर ते
डेंजर येते माणूस.
काय म्हणजे मला हसूच आवाज येतोय, म्हणताय नाही टीव्ही चाललाय आणि फोन बघते.
आय. काय करते, झोपली का ओवी?
झोपले.
काय आज कुठला डे? तू वहिनीला वाटलं आज कुठला डे बी आहे काय? हा
हा ना, मग असं बोलला मग मी विचारतच पडणार ना.
काय बोलताय अहो, काय बोलताय? हे काय झालं असं अचानक?
तुला शॉक मध्ये गेले असते.
म्हणजे असं कसं का बोलता तुम्ही?
तू आन्सर तरी दिले मला, कोण बोललं? मी लय हस
का हो?
मला लय हसायला आले, लय येडे काय काय करायला लावतात मला. मला एक तर तुला बोलतानाच मी एवढा विचार करत होते कसं बोलू कसं बोलू.
काय बोलायचं त्याच्यामुळे? चांगलं तर बोलणार आहे का नाही हो? मग चांगलीच गोष्ट आहे ना, वाईट आहे काही?
तुम्ही बोलचाल ए बोलतात अगं, मित्रांना बोलायला काय जाते तेव्हा.
हा का?
थांबा आपण तुमच्या भावाला फोन लावू.
लावून लावून बोलतोय.
हा
तर गाईज तुम्ही बघितलं असेल वहिनीची रिएक्शन आणि हिची रिएक्शन पण. तर मला तर भरपूर सारं हसायला आलं आणि त्यांच्यामध्ये भरपूर वेळ झाला अशा गप्पा. एक कॉल झाला तिचा आणि वहिनीचा, तर भरपूर यांच्या गप्पा चालल्या, तर त्यामुळे थांबलो होतो थोडा वेळ. तर आता परत आता पुढचा कॉल कोणाला लावते तू?
आता मी यशला कॉल लावणार आहे.
अच्छा मम्मीला लावणार तुझ्या मम्मीला?
मम्मी नाही उचलणार हो,
फक्त ऐका आता,
त्याचा फोन नाही लागत.
लागतोय लागतोय.
फोन नाही लागत आहे याचा. माझ्या बहिणीला लाव, बहिणीला माझ्या.
हो नाही बाबा, नाही तुम्ही लावा, तुम्ही ते तुम्ही तुम्ही करायचं ते.
हा हाय हाय, माझ्या बहिणीला लाव. मी हा हा अगं मी करायचंय का?
हा हा
ठीक आहे. रितिकाला लाव, प्रणाली लाव. हा हा रितिका रितिका धनीला लाव ना, धनीला.
काय फोन नाही लागत आहे?
मला काय माहिती. तरी आता यशला फोन लावते पण यशचा फोनच नाही लागत आहे. तर मीला ऑप्शन दिलेले.
हॅलो, हा कुठे आहे कुठे आहे?
बोल ना. हॅलो.
हा कुठे गेलायस?
हो, हिला घ्यायला चाललोय.
कामावरती का?
हा.
हा का, आता येतोय
हा ना, काय बोलायचं.
मग?
तर काय मी म्हटलं दुपारीच जाऊन आलो असतो, संध्याकाळी इथं केक कापला असता.
हम्म
तर बघू, थांब, मी तिकडेच आलो.
हा
कुठे आहेस तू? आवरून बसलाय का?
हा ना रे यश,
हा? हॅलो.
बोल की.
आवरून बसलाय का तू?
मग
बरं बरं, जाऊ.
मग मग I love you Yash.
हा, काय झालं?
有人，
hello.
हा
ब्लॉग बिग बनवायला लागले का?
नाही रे, ब्लॉग नाही बनवते, प्रेम व्यक्त करते मी तुला माझं.
हा. हा.
<laughs> येडा झालाय का रे तू? अरे तू आम्हाला जेवायला घेऊन जाशील म्हणून जरा प्रेम व्यक्त करते.
अगं जेवण काय तुझं?
मग
तुझ्या भावाकडे पैसा असेल तर तो रोज नेतोय समोर.
हम्म मग तू काय उत्तरच दिलं नाही मला.
ठेव आता.
तुलाच बोलायचं परत एकदा I love बोल त्याला.
हॅलो.
हॅलो, हा
हॅलो. ठेवू का? गाडी चालवतोय का?
नाही रे, I love you.
ए अगं ठेव ग, येडा नको करू.
<laughs> No, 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 no.
बोल ना अजून त्याला, बोल ना.
जाऊ दे. या.
I love you.
Pranali Pranali.
कोण आहे? बोलतोय.
Hello hello
Hello,
hello,
I love you.
I love you म्हणते तुला.
आवाज येतच नाही.
Hello,
हा बोला ना.
I love you.
काय म्हटलं?
I love you.
I love you म्हणते तुला.
हॅलो.
Hello,
हा बोला ना.
I love you म्हणलं.
काय तुम्हाला कुठे आहे तुम्ही?
घरात आहे.
<laughs> No, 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 no.
ओ बस झालं. देवा, हे नवरा माझा.
अरे देवा, लय बेकार.
म्हटलं काय असं काय म्हणायला लागलं.
काय नाही, आहेत खेळतात ते.
चालेल, येते मी, घरीच येते. पाऊस एक पडायला लागलाय राव.
हा ना, अहो पण तुम्ही म्हणताय अं, बरं ठीक आहे, ये मग.
हा बरं, ते आल्यावर बोलू, ये म्हणा त्यांना.
हा.
हा हा, आले.
हम्म.
तर गाईज आता यश आणि प्रणाली सोबत पण असं बोलणं झालेलं आहे. तर त्याच्यात पण मला असं छाती दुखतंय म्हणून मी जास्त हसत नाही जोर जोरात, माझं दुखतंय छातीत. पण होप तुम्हाला पण मजा येत असेल. अजून एक दोन फोन करूया आपण, म्हणजे अजून तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल. तर आता आपण लावूया हँग वाल्या माणसाला नाही का, रितिकाला लावू, रितिका.
रितिकाला नको, धनी धनी लाव.
अरे लावलं. अरे धनी लगेच रिप्लाय देणार आहे. धनी काय तू ती I love you तू तू म्हटली की तिथे सो मच ब्युटिफुल love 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 तिच्या.
हा मग देऊन मग तिचं झाल्यावर तिला लाव, तिला तिचं झाल्यावर तिला लाव.
हा बरं, हा बरं, लाव, हा लाव मग, हा लाव.
हॅलो.
हॅलो, कोण बोलतंय?
हा बोल की. मी आहे धनश्री.
कोण धनश्री?
अगं मी आहे धनश्री.
म्हणलं विसरली विसरली काय मला?
ए येडी मेडी झाली काय तू विसरायला तुला?
मग तुला माझी आठवणच येत नाही.
अगं येडी अगं तिथे तू.
मग मी तुला किती मिस केलं.
किती?
मग I love you Dhanashree.
Love you to baby.
मग काय आठवण येते का नाही माझी?
येते की. तू कुठे आहे, घरी आहे?
हा घरी आहे. मग काय पार्टी बिर्टी देते काय मला?
अगं बया बया बया.
कोण आहे दादू आहे काय माग?
नाही, दादू पण आहे.
मग कोण आहे?
दादू आहे की.
हं.
तू काय म्हणते? आणि मी नाही विसरत तुम्हाला.
इकडं.
तुम्हाला एडी मिडी झाली तू, कशी अशी बोलते का विसरती म्हणून?
मग काय यायचं नाही आमच्याकडे? किती जण तुला बोलवतात तिथे, यो यो प्रणाली बोलवती, मी बोलवते.
हा, प्रणाली त्या दिवशी म्हणली ये घरी, नवीन घरी किंवा दीक्षा दिदीकडे ये म्हणली मला.
मग
म्हणलं येते येते, मग काय आलीच नाही.
हम्म
मग आज येते नाही तर उद्या येते की, त्यात काय एवढं.
बरी आहे. मग I love यू बच्चा.
काय नाही. हा, हॅलो.
हॅलो,
बोल ना. हॅलो.
मग काय चाललंय?
काय नाही, निवांत, एकदम निवांत चाललंय बघ माझं सगळं.
हा ना,
तुझं काय चाललंय?
माझं ना आता निवांतच चाललंय. प्रेम व्यक्त करते मी तुला आज.
ऐक की, प्लॅन नाही केला का जायचं कुठं?
काय सांगायचं, पचका केला यशनी, नको म्हणलं आता, नंतर जायचंय.
कधी?
नंतर बघू आता, फिक्स नाहीये.
मग तुम्ही प्लॅन पण नाही करत कुठं काय जायचं आता आधी सारखं.
मग तू प्लॅन केल्यावर तू येणार का आमच्या इथं?
नाही जायचं प्लॅन, मी बोललो होते की तुला मध्ये जाऊ म्हणून कुठं तर
हम्म, जायचंय, जाऊ.
कोकण वगैरे.
कोकणात जायचं?
मला बीचवर मी कधी गेली नाही रे, मी मला तिथं जायचं एकदा तर.
तर जाते का वाड्यात खाली बीच मध्ये?
ए गप रे, काय
लय बीच पाऊस चालू आहे एकदम, फक्त खुर्ची न्यायची असं बसायचं. I love you,
हा, तुम्हाला लय आज दोघांना माझ्यावर प्रेम उतू चाललंय.
I love you,
खरं
खरंच I love you.
तुम्ही मला वाटतं काहीतरी तुम्ही प्रँक करताय माझ्यासोबत.
कसलं प्रँक? तू प्रँकला पचका कर. तिला म्हणलं होतं तू हिला फोन नको लावू, ही समजून जाती सगळं. I love you हा, I love you टू बच्चा डायरेक्ट.
समजून कशाला, तिने तिने मला उत्तर दिलं मग.
ऐक ना, काय प्रँक करणार होते तुम्ही?
अरे चालू आहे ते बघ आता व्हिडिओ टाकले बघ, झालाय भरपूर झाला, हसण्यासारखा झालाय, पण तुझ्याकडनं रिएक्शनच नाही आली काय, कारण की तुला माहिती आहे, तू मला माहिती होतं हुशार आहे ना तू.
मी आता तुमच्याकडनंच फ्रेंड झाली आहे ना प्रँक करता म्हणून.
प्रँकचं नाही का, म्हणजे मला माहिती होतं कोण कसं या ब- गोष्टीवरती रिप्लाय देईल. आता जर हीच गोष्ट हीच जर गोष्ट आता हिनीच्या मम्मीला बोलल्यावर कसं वाटेल? I love you mummy. Mummy काय म्हणणार, काय झालं, येडी झाली काय तू, असं काय बोलते?
हॅलो.
हॅलो, कुठेस?
कामवर बोल की.
काय करते?
काय नाही बसले.
जेवली का?
हम्म, जेवले तू?
मी पण जेवले आता, संध्याकाळ झाली मग.
हा का? काय झालं?
काय नाही, काम होतं का तुझ्याकडं?
बोल की.
म्हणलं कधी जायचं मग फिरायला?
<laughs> कधी जायचं?
बघू आता जाऊ.
हम्म.
वातावरण किती भारी झालंय. I love you.
कधी जायचं?
जाऊ ना अगं, जायचं होतं आजच, पण काय ते प्लॅनच कॅन्सल केला यशने.
हम्म.
हा का? कितीला सुटते तू?
सात वाजता.
हा का?
हम्म.
तेच की वातावरण किती मस्त झाले आज.
हम्म. जायचं होतं का कुठं?
मग I love you तुला म्हटलं मी.
हा.
I love you म्हटलं तुला.
का ग?
अजून एकदा.
I love you.
I love you too. काय झालं? एवढं कसं ब्लॉग नाही करायचं.
नाही ग, प्रेम व्यक्त करते मी तुझ्यावरती.
हा का? ए गवस, तुम्ही खरंच काय करताय?
नाही ग, बघ की तू मला सगळ्यांना तसंच वाटतंय.
का कुठं कुणाला फोन केलता आज?
कुणाला नाही, तुलाच केला, ह्यांना केलता.
हा का? तो ब्लॉग नाही घेत असत नाही तर.
हम्म?
ब्लॉग लुक घेईल नाही तर तो.
का मी बोलू नाही शकत का तुला I love you? तू नाही बोलू शकत?
नाही ग,
हा का? काय झालं?
असंच का बोलू नाही शकत का मी तुला?
हा, बोलू शकते का नाही बोलू शकत?
मग
<laughs> मी शॉक झालं, मी म्हणजे आवाज नक्की कोणतीच बोलते का?
मग काय चाललंय?
काय नाही, मस्त. तुझं सांग.
माझं पण मस्त चाललंय, मस्त.
आता तुझ्या मम्मीला कर आता, तर मम्मीची रिॲक्शन ऐकायची.
उचलला तर ठीक.
उचलते उचलते.
मम्मी आमची कामावर फोन नाही उचलत.
रिॲक्शन बघा हिच्या मम्मीची. उचलली ना लय माझ्या आणले पण.
मला वाटतं नाही उचलणार ते.
उचलेले उचले. काहीच नको बोलू तिला. उचललं ना हिने नाही लावलं मम्मीने. कामावर वाटतं नाही उचलं ते.
आपण ज्या व्यक्ती
मम्मी नाही उचलत फोन.
ताईला लाव.
तुम्ही बोलायचं आता.
ऐ, मी का बोलायचं?
आता लय झालं तुमचं.
हे तू बोल, तू तू बोल, तू बोल.
आता तुम्ही बोलायचं, मी लावते, तुम्ही बोलायचं. हा
अरे हा तू बोल पहिले, तू बोल.
मी लावते ना आता, तुम्ही बोलायचं.
कामावर असेल ती पण.
हे घ्या. नाही नाही, बोला बोला.
<laughs> आईला आईला लाव, आईला बोलतो, आईला बोलतो मी.
आईला नाही, ताईशीच बोलायचं आता तुम्ही. ताईशीच बोलायचं तुम्ही. हे घ्या ना, बोला.
हं, दे
हम्म. हम्म?
ते बोलते. मला काय त्याला, माझं कोणालाच रिएक्शन झालं त्याला माहिती आहे मी माझ्या मस्करी करतो.
हम्म.
हॅलो.
हॅलो,
हा,
कुठे आहे?
घरी काय?
काय नाही.
हा,
I love you,
आई झोपले.
I love you म्हटलं.
काय रे? हा,
I love you म्हणलं,
का पण
असंच म्हणलं.
थांब जरा, नंतर करता मी घरात गेले.
आई झोपली.
आई आई नाही, ती काय म्हणली माहिती का, थांब जरा हे घरी आहेत ते गेल्यावर.
अरे देवा,
त्यांना वाटायचं भलतेच कुणाला तरी बोलले, मग आणायचे दाजी तिला. आई झोपली, तिला I love you म्हणलं, ती आई झोपली म्हणती. बघितलं का? अजून कुणाला लाव.
ते ऐकायला आलं असं आईला दे.
हा ना मग लेडीज तिने कटच केला पण. हे अवनी, मम्मीला बोल
Mummy,
I love you mummy.
हम्म. I love you
I love you.
बच्चा,
हा बच्चा, माझे पिल्ल, चला.
माझं पिल्लू, सोना, माझं पिल्लू ग, माझं सोन पापडी. पप्पी दे मम्मा.
गाव खेळा.
हम्म.
तर कोणाला लाव आता फोन तू सांग.
हम्म?
मी कोणाला लाव?
तुम्ही ना आता आता काय तुमचे मित्र काय नाही बोलत, ते लगेच आन्सर देतात.
चांगला मित्र आला कोणाला लाव? रिएक्शन वाल्याला बघायचं का? ढावरेला लाव का? आप्पा ढावरेला.
हम्म, लावा.
त्याचा नंबर माझ्या फोनमध्ये बघ, काढून दे मग त्यात.
मोठा.
हॅलो हॅलो,
हेलो. हाँ भाई.
किधर है?
सोहेल है घर पे.
क्यों रे?
ऐसे
हाँ
ऐसे अच्छा.
वातावरण देख ना कैसा हो गया है.
फिर
हम्म
फिर क्या है?
I love you.
रहू क्या?
हाँ
रहू क्या?
अरे I love you बोल रहा हूँ, वातावरण कैसा हो गया है देख जरा.
घर पे मैं.
तू घर पे तो क्या हो गया है?
रहू क्या?
रख रखा हूँ, बात करना मेरे से. हेलो,
हाँ.
क्या बोला मैं तेरे को?
हाँ बोलो ना.
I love you बोला भाई.
हाँ ठीक है.
क्या ठीक है?
<laughs> तो पाँच मिनट को फोन ना, दो मिनट को खाली हिसाब कर, दो मिनट को
क्या कर रहा?
हिसाब कर रहा था, रुको जरा.
अच्छा सब जन है क्या घर पे?
हम्म दो मिनट, दो मिनट को खाली.
शर्म आ रही क्या बोलने को? नहीं शर्म आ रही क्या वो बोलने को? तू खाली कौन कौन बैठे है सामने? सच बता, सच बता, कौन कौन है?
रहू क्या मैं?
अरे सामने कौन कौन है वो तो बता. हॅलो हॅलो, कट केला फोन त्याला. समोर कोणतरी त्याचे आई वडील बसले म्हणून तो फोन नाही हे केला त्यांनी.
ना आलाय. हॅलो,
काय ग दीदी?
कुठे आहे तू?
निघाले आता.
हा का?
हम्म. का ग?
I love you.
आ
I love you.
कशाबद्दल?
असंच प्रेम व्यक्त करते तुझ्यावर, प्रेम माझं.
अगं बाया, समोर नाही का नाही. कठीण आहे प्रेम, बापरे पोरगीचं माझ्या. अगं काय अचानक प्रेम एवढं मला काय कळलं नाही. हॅलो हॅलो दीदी,
रडायचं काय त्याच्यामध्ये, चांगलंच तर आहे.
काय बोलते?
अगं बोल की.
अरे राहू दे, ठेवते मी.
रडते का काय? अगं काय झालं पण?
काय नाही.
अगं काय झालं सांग ना, मला टेन्शन येतं ग दीदी.
काय नाही झालं. अगं असंच व्हिडिओ असंच केलं मी तुला फोन.
असं आहे का?
हा.
बाई असं नको करू ग. मला वाटतं की बाबा पोरगी खुश, माझे पोरं खुश तर मी खुश आहे.
असंच केलं.
तर मला प- सर्व काय तुम्ही माझा पैसा पाणी काय नाही, मला तुम्ही महत्वाचे तिघ जण. असंच केलं ना, टेन्शन नाही ना?
असंच केलं ग मी, असंच सगळ्यांना केलं, तुला पण लावलं होतं, तू उचलला नाही.
आणि तो दीदी जेवण, दीदीला जेवण देत होते.
अच्छा.
ठेवू का?
तर गाईज बास झाला आता, भरपूर जणांना फोन केला. मी जर माझ्या मित्रांना फोन लावला तर ते माझ्या वरचे आहेत. मी त्यांना I love you म्हटलं की ते मला I love you two four five सगळं बोलतील, त्यामुळं मला त्यांच्यावरती रिएक्शनची काही भरोसा नाही.
सगळं बोलतील, हा सगळं बोलतील. <laughs>
तर आई आईकडनं होती अपेक्षा, पण आई झोपली. माझ्या बहिणीची रिएक्शन तुम्ही बघितली असेल. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघून भरपूर सारी मजा आली असेल आणि भरपूर सारे तुम्ही हसले असेल.
म्हणजे खरं तर मला पहिल्यांदा बोलताना लय भीती वाटत होती, म्हणजे कसं तरी वाटत, भीती पण वाटत होती की समोरचा काय विचार करेल माझ्याबद्दल.
हम्म. हम्म. हा मग तसंच होतं ना, मला पण तसं विच म्हणजे तो हा तसा इंटरेस्टिंग आहे, म्हणजे म्हणजे लाजण्यासारखं नाही की बाबा मी माझ्या एखाद्या मित्रावरती जीवापाड प्रेम करतोय किंवा ते प्रेम आहे आमच्यामध्ये, किंवा हिचं आत्ता जेवढ्यांसोबत तिने कॉल केला त्यांच्यावरती हिचा जीव आहे, तर त्यांना बोलण्या असं बोलण्याने काही फरक नाही पडत की असं बोललंय, प- फरक पडला पण नाही पाहिजे अशाने.
हा काय नाही, सगळ्यांनी आन्सर केलं मला. हा.
तर तसंच झालंय, पण तरी पण त्यांना असं अशा गोष्टी कधी त्यांच्या हिच्या तोंडातनं किंवा त्यांच्या तोंडातनं निघल्याच नाही, त्यामुळे त्यांना थोडंसं ऑड वाटलं.
हम्म.
ऑड आता जर ही आता बोलली, आता जर बोलली, आता इथून पुढे ही जर तिला परत अजून वहिनींना किंवा अ, अ, प्रणालीला जर स- तिला बघ ती कॉमन होती, म्हणजे ती मला माहितीच होतं.
हम्म. म्हणजे आपण बोलतच नाही ना. धनश्रीला काय नाही वाटत. <laughs> नाही, ती तशीच आहे, चिल आहे ती, त्यामुळे ती
हा चिल आहे त्यामुळे थोडंसं बा बाकीच्यांचं कसे रिॲक्शन भारी आले. होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
हम्म.
भरपूर सारे तुम्ही सुद्धा हसला असेल, आम्ही सुद्धा भरपूर सारं हसलोय आणि आम्हाला सुद्धा हा व्हिडिओ करायला भरपूर सारी मजा आली. तर गाईस कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि जर ह्याच्यामध्ये अजून एक पार्ट बघायचा असेल ते पण सांगा, आपण नक्कीच अजून एक पार्ट करू ह्याच्यामध्ये. तर चलो गाईज बाय बाय.
Bye bye.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you.